अध्याय आठवा. ओम श्रीं नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. अणिमादि अष्टसिद्धी जिसी ध्याता प्राप्त होती, पाशांकुश शोभे हाती, त्या भवानी ते नमितसे. जी आरक्त वर्ण शोभत, नेत्री करुणा लहरत, ऐसी भवानी दुर्गा ध्यात राहावे सदा सर्वदा. ऋषी म्हणती नृपासी, चंडमुंड राक्षसांसी, मारिता कोप शुंभासी, कापे थरथरा तो देखा. संपूर्ण दैत्य सेनेप्रत शुंभ जेव्हा आज्ञापित, म्हणे प्रस्थान त्वरित करा तुम्ही युद्धासी. 86 युद्धायुध सेनापती, 84 कंबू सेनापती, 50 कुलवीरपती, शत धौम्र कुळाचे ते. आणखी या व्यतिरिक्त दौर्हर्द मौर्य कालकेय प्रस्थापन करीती देख युद्धालागी ते धवा. त्या सेने ते देखोन चंडिका प्रत्यंचा ओढोन टणत्कार करी भीषण भेदे गगनातो देखा. सिंहदेव वाहन गर्जना करी भीषण कालीही मुख पसरून खाऊ पाहे दैत्यासी. ते समयी आणखी एक वर्ते येते ते अद्भुत देव देहामधून निघत शक्ती त्यांच्या बाहेरी. विष्णू शिव कार्तिकेय ब्रह्मा इंद्र नारसिंह सर्व देवांमधून शक्ती आल्या बाहेरी. ज्या देवाचे जैसे स्वरूप तेही तैशाचे दिसत, परी स्त्री रूपे असत जाणा त्यांची सर्वही. हंसयुक्त विमानात माला कमंडलू शोभत ब्रह्माशक्ती उपस्थित ब्रह्माणी म्हणती तियेला. हाती त्रिशूल वृषभारूढ महानाग कर कंकण माहेश्वरी तिथे म्हणत महादेवाचे शक्ती ते. कौमारी शक्ती अद्भुत मयूर वाहन तिचे शोभत कार्तिकेय शक्ती असत युद्धालागी पातली. विष्णू शक्ती वैष्णवी गरुडावरी बैसोनी शंखचक्र गदा पाणी आली युद्ध करावया. वाराही शक्ती वराहाची नारसिंही शक्ती नृसिंहाची झाली तेथे उपस्थिती दैत्य निर्दालन करावया. हाती घेऊनी वज्र इंद्राणी इंद्रशक्ती येत ऐरावतावरी बैसत युद्धालागी येतसे. महादेव म्हणे देवी प्रत असुर संहार करी त्वरित माजले असती बहुत यांसी शीघ्र मारी तू. तव दुर्गा देहामधून परम उग्र शक्ती प्रकटून अट्टाहास करून दावी तेव्हा दैत्यासी. ती शक्ती प्रचंड म्हणून चंडिका नाम ती महादेवासी वचन बोलती झाली ते धवा.
चंडिका म्हणे महादेवासी, आपण जावे दैत्यापासी, सांगावे तेथे सर्वांसी निरूप माझा अवधारा. हे दैत्यानो तुम्ही क्रूर, देवा मानवा छळले फार, पाताळ लोका सत्वर पळून जावे तुम्ही हो. जरी वाटे युद्ध करावे तरी मी येथे आहे, क्षणात मारुनी खाती ऐशा माझ्या शक्ती या. शिवासी केले दूत, शिवदूती नामे प्रख्यात, तेव्हापासून होत देवी पहा इतिहासी. शिववचन ऐकोनी दैत्य क्रोधे भरले मनी, देवीवरी चालूनी सैन्यासहित जाती ते. दैत्य सैन्य देवीवर जात, विविध अस्त्रे सोडत, देवी एका क्षणार्धात मोडून टाकी अस्त्राते. काली मुख पसरोन त्रिशूल हाती घेऊन दैत्या ते मारी दारुण, अपार वेग तिचा असे. ब्रह्मांडी कमंडलू जल सिंचन करी युद्धस्थळ, दैत्या ते करी हतबल शौर्य सारे जातसे. माहेश्वरी मारी त्रिशूलाने, वैष्णवी मारी चक्राने, कौमारी संहारी शक्तीने, ऐसा संसार मांडिला. इंद्राणी वज्रप्रहाराने, वाराही दिव्यशक्तीने, नारसिंही मारी नखाने, ऐसा संहार मांडिला. मध्येची देवी वाहन, सिंह करी दैत्यकंदन, चंडिका प्रचंड गर्जून संहारी पहा दैत्यासी. ऐसा प्रचंड संहार झाला पहा तेथवर, पळावयासी मग असुर संधी शोधू लागले. परी देवी शक्ती पाहत तात्काळ त्या ते पकडत, यमसदनासी धाडीत पळो नेदी कोणा ते. ऐसे चालले कंदन भयभीत असुर दारुण, पळावयासीही स्वान कोठे पाहता दिसेना. ऐसे युद्ध भयंकर चालले असे तेथवर, रक्तबीज महाअसुर चालोने पहा येतसे. त्याच्या रक्ताचा थेंब पडता भूमीवरी देख, दुसरा दैत्य प्रगटत ऐसी सामर्थ्य तयाचे. प्रत्येक थेंबा गणिक दैत्य तेथे निर्माण होत, पराक्रमी बलशाली असत रक्तबीजा समहितेही. ऐसा तो महाअसुर देवी सैन्यात हाहाकार उडवणी देतसे थोर, काय करावे कळेना. इंद्राणीने वज्रप्रहार, वैष्णवीने चक्रप्रहार करिता वाहे रुधिर देहातून त्या दैत्याच्या. परी थेंबा गणिक निर्माण होती दैत्य सहस्रावधी निर्माण होत ऐसे दैत्य तेथवरी. कौमारी शक्तीने प्रहार, वाराही खड्गाने मार, माहेश्वरी त्रिशूल वार करीती रक्तबीजावरी. तोही मातृकावरी प्रहार करी देखा दुर्धर, देवता संकटी थोर पडल्या पहा तेदवा. पाहुनी देवता उदास, चंडिका म्हणे कालीस, पसरुनिया मुखास रक्ता ते तू प्राशावे. ऐसे जव तू करीत दैत्य मरेल निश्चित. ऐकोनी देवीची मात काली प्राशी रक्ताते. काली प्राशी दैत्य रक्त तेणे तो क्षीण होत, शस्त्रप्रहार त्यावरी करीत सर्व देवता म्हणून या.
मिळून या रक्तबीज असा मारिला, देवा बहु आनंद झाला. पुष्पवर्षाव त्या वेळा करीती पहा देवीवरी. रक्तपानाने उन्मत्त मातृगण रणी नृत्य करीत, हर्ष साजरा करीत, महाविजय त्या म्हणून या. रक्तबीजा ते मारिले, देवा ते आनंदविले. नवल ऐसे केले पहा दुर्गा देवीने. देवी सप्तशती ग्रंथ सावर्णिक मन्वंतरात मार्कंडेय सांगत आठवा अध्याय ऐसा हा. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय आठवा समाप्तम.